नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत नागपंचमीचा उपवास बहीण आपल्या भावासाठी का करते, त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी हाताला मेहंदी लावण्याचे महत्त्व आहे, तर याचे सुद्धा कारण आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नागपंचमीच्या दिवशी कोणती कामं करावीत व कोणते कामं करू नये याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, नागपंचमीच्या दिवशी कोणते उपाय करावे? नागपंचमीच्या दिवशी चांदीपासून बनवलेल्या नागनागिनीची जोडी बनवावी, त्यांची पूजा करावी, दुधाने अभिषेक करावा, पांढरी फुलं अर्पण करावी, विधिवत पूजा करून त्यांना पाण्यात सोडावे. नागपंचमीच्या दिवशी गारुडी दिसल्यास त्या गारुड्याला पैसे देऊन नागाला जंगलात सोडून द्या. हा उपाय केल्याने कालसर्प दोषातून आपली नक्की मुक्तता होते. ज्यांना कालसर्प आहे त्यांनी हा उपाय नक्की करावा. नागपंचमीच्या दिवशी अशा एका शिवमंदिरात जेथे शिवाच्या लिंगावर नाग नाही अशा मंदिरात नागाची प्रतिस्थापना करावी. यामुळे आपल्या कुंडलीतील राहू केतू शांत होतात व आपले अडकलेले कामं पूर्ण होतात. नागपंचमीच्या दिवशी शिवमंदिरात साफसफाई करावी, यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळतात. नागपंचमीच्या दिवशी नागमंत्राचा जप करावा. नागमंत्र असा आहे, नागेंद्र हराय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे भगवान शंकर व नागदेवता दोन्हीही प्रसन्न होतात. या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर नागाचे चित्र बनवावे, यामुळे आपले घर नागकृपेने सुरक्षित राहते. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणाऱ्या व्यक्तींना सापाचे भय राहत नाही. तर यासाठी आपण नागपंचमीच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत. श्रावण महिना हा हिंदू कॅलेंडरमधील सर्वात पवित्र महिन्यापैकी एक आहे, जो प्रामुख्याने भगवान शिवाला समर्पित आहे. या महिन्यात पाळल्या जाणाऱ्या नागपंचमीला अनेक कारणामुळे विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढावे आणि मातीच्या नागाची पूजा करावी. यामुळे नागदेवताचा त्याचबरोबर शिवाचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. तर मंडळी, नागाला दूध किंवा लाह्याचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच दुर्वा, दही, गंध, अक्षता, फुले अर्पण करून त्यांची मनोभावे पूजा करावी. या दिवशी घरात कोणताही पदार्थ चिरू नये किंवा कापू नये. त्याचबरोबर या दिवशी घरात कोणताही पदार्थ तळू नये किंवा भाजू नये. तसेच या दिवशी कोणाची निंदा व हिंसा करू नये आणि जमीन खणू नये. श्रावणातील पहिला सण कोणता? तर श्रावणातील पहिला सण हा शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरा केला जातो. यालाच आपण nagpanchami असे म्हणतो. नागपंचमीला कोणत्या नागाची पूजा आपण करत असतो? या दिवशी आठ नागाची पूजा केली जाते. त्यामध्ये वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटकस्य आणि धृतराष्ट्र या नागाची आपण मनोभावे पूजा करावी. यामुळे आपल्या कुंडलीतील राहू केतू शांत होतात. तर मंडळी, नागपंचमीच्या दिवशी आठ नागाची पूजा केली जाते. त्यांची नावे काय काय आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. या आठ नागाची पूजा केल्यामुळे आपले सर्व कष्ट दूर होतात, सर्व पाप नष्ट होतात व आयुष्यात कधीही सर्पदंश होत नाही. नागचतुर्थी म्हणजे नागपंचमीचा आदला दिवस. श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहामध्ये कालिया नागाचे मर्दन केले, तो दिवस म्हणजे नागपंचमी होय. नागपंचमीला अनेक स्त्रिया आपल्या भावासाठी उपवास करतात. भाऊ नसेल तर पुढच्या जन्मी चांगला भाऊ मिळावा म्हणून उपवास करावा. तर मंडळी, नागपंचमीच्या अनेक कथा पुराणामध्ये प्रचलित आहेत. त्यामधील एक कथा आपण पाहणार आहोत. सत्येश्वरी नावाची एक देवी होती. सत्येश्वरी तिचा भाऊ होता सत्येश्वर. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. यामुळे सत्येश्वरी अत्यंत शोकाकुळ व दुःखी झाली. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवताने वचन दिले की जी बहीण माझी या दिवशी भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करीन. त्यामुळेच या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी सण साजरा करते. नागपंचमीच्या दिवशी महादेवासमवेत नागदेवताची पूजा करावी. यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात. हिंदू धर्मामध्ये नागाला देवता मानले जाते. शिवाने गळ्यामध्ये आभूषण म्हणून नागाला धारण केलेला आहे व विष्णूने शय्य रूपाने नागाचा स्वीकार केलेला आहे. नागपंचमी दिवशी मनोभावे नागाची पूजा केल्यामुळे कुंडलीतील अनेक दोष नष्ट होतात व ज्यांना कुंडलीत कालसर्प दोष आहे त्यांनी या दिवशी नागाची पूजा केल्यामुळे कालसर्प दोष मुक्त होतो. तर मंडळी, महादेवाच्या प्रतीकापैकी एक महत्त्वाचे प्रतीक म्हणजे नागदेवता व श्री विष्णूंना सुद्धा नाग खूप प्रिय आहे. शिवाची उपासना करण्यासाठी श्रावण महिना सर्वोत्तम मानला जातो. यामुळे नागपंचमी आणि नागपूजेलाही विशेष महत्त्व आहे. तर मंडळी, नागपंचमीच्या दिवशी हाताला मेहंदी लावण्याची प्रथा आहे. यामागे सुद्धा एक कारण आहे. नागराज भाऊ म्हणून सत्येश्वरीच्या समोर उभे होते. सत्येश्वरीला वाटले की आपला भाऊ आपणास सोडून जाईल, म्हणून सत्येश्वरीने आपल्या भावाकडून वचन घेतले. सत्येश्वरीच्या हातावर एक वचनचिन्ह उमटले आणि त्या वचनाचं प्रतीक म्हणून नागपंचमीच्या दिवशी हाताला मेहंदी लावण्याची प्रथा आहे. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी होय.
श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी हा सण आपण साजरा करतो. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केली जाते. तर मंडळी, नागपंचमीच्या दिवशी या आठ नागाची पूजा केली जाते. त्यामध्ये पहिलं नाव आहे अनंत, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया. नागपंचमीच्या दिवशी मंदिरात किंवा घरामध्येच नागाची पूजा करावी. या दिवशी आठ नागाची पूजा केली जाते. घरामध्ये नागदेवताची पूजा कशी करावी? तर मंडळी, पाटावर नागनागिन व त्यांच्या पिलांची आकृती काढावी किंवा मातीचा नाग बनवून त्याची सुद्धा पूजा केली जाते किंवा तुमच्या देवाऱ्यामध्ये नागाची प्रतिमा असेल किंवा मूर्ती असेल तर त्याची सुद्धा तुम्ही विधिवत अभिषेक करून चौरंगावर स्थापना करू शकता व फुलं वाहावीत. तर मंडळी, नागदेवताला या दिवशी हळदीचं लेपन केलं जातं. यामुळे आपणास अनेक लाभ मिळू शकतात. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताला पिवळा धागा अर्पण केला जातो. पिवळा धागा अर्पण केल्यानंतर तो धागा आपल्या हातामध्ये बांधावा. सर्व कष्ट दूर होतील व आपल्यावर जो निगेटिव्ह प्रभाव झालेला आहे तो सुद्धा दूर होतो. नागपंचमीच्या दिवशी नागाला हळदीचे लेपन केले जाते. यामुळे आपणास नागासोबतच महादेवाचा सुद्धा आशीर्वाद मिळतो व नागदेवता आपल्यावर प्रसन्न होतात. घरामध्येच नागाची अशी पूजा केल्यामुळे कुंडलीतील बऱ्याच दोषांचे निवारण होत असते. नागपंचमी हा सण आपल्या भावासाठी बहीण व्रत करते व नागाची पूजा करते. आपल्या भावासाठी मागणं मागते, भाऊ सुखी राहावा म्हणून प्रार्थना करते. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.